तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे चेहरे ते वेगळे जरी सगळे सारखी दिसायचे खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी आणि नाती होती तर असायचीच आणि असायचे शेजारी शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला शेजारच्या त्या काकू सुद्धा यायचा चिवडा करायला आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या करायला <laughs> फराळासाठी अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची वेगवेगळी चव फराळाची आमची दिवाळी फुलवायची नाही स्पर्धा नाही शर्यत ना, ना, ना बरोबरी औ नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मिळे घरोघरी मला आठवतय मी आई जेव्हा दिवे लावायचो पहिला दिवा आमचा आम्ही काळो खाट ठेवायचो मला आठवतय मी आई जेव्हा दिवे लावायचो पहिला दिवा आमचा आम्ही काळो खाट ठेवायचो इतका व्हायचा लख प्रकाश नसेल इतका मंदिरातही अंगणातले दिवे खरोखर लाभायचे आजही होते दिवाळी आजही होते दिवाळी फक्त घरात असतात लोक चार कद्दील लागतो दारी तरी फटाके तर उडता फार एकमेकांच्या घरी जायची नसते कुणाची इच्छाही एक मेसेज टाकला की पोचून जाता शुभेच्छा शेजारच्या काकुई शिकल्या आता चकल्या काढायला मजा यायची गरज नाही शेजारच्या काकुई शिकल्या आता चकल्या काढायला आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता पुरा करायला कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे तेच त्रोहळे फराळातही आले आहे राम बंधू आणि चितळे कुठे हरवले कुणास ठाऊक फराळाचे तेच रोहळे फराळातही आले आहे राम बंधू आणि चितळे दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही दरवर्षीचाच कंदील असतो लाईट तेवढा बदलतो आम्ही दरवर्षीचाच कंदील असतो लाईट तेवढा बदलतो आम्ही आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे इकडे दिवा मी तिकडे विस्तार पाहिला आहे इकडे दिवा लावला की मी तिकडे विस्तार पाहिला आहे लक्ष्मीला लक्ष्मीने पुजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही लक्ष्मीला लक्ष्मीने पुजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही आणि नुसतं उत्तर लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही दिवाळीला दिवा सारखा आतूर जाऊन यायचं असत दिवा नसता हरकत नाही आपण दिवा व्हायचं असतं दिवा असता हरकत नाही आपण दिवा व्हायचं असतं कुणासाठी अशी असते कुणासाठी तशी असते पण ज्यांच्या अंगणात दिवे नाहीत त्यांच्या अंगणात दिवे व्ही म्हणजे खरेदी वाई असते त्यांच्या अंगावर दिवे नाही त्यांच्या अंगावर टी व्ही म्हणजे खरेदी वाई असते धन्यवाद निलेश <laughs> आम्हाला फोन